नांदेडमध्ये विमान नगर पोलिसांनी एका दिवसात तब्बल 2 सोन्याच्या चोऱ्या करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करून मोठी कारवाई केली आहे. तब्बल 10 लाखांचे सोन्याचे दागिने आणि चोरीसाठी वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. या आरोपींपैकी एकावर तब्बल 10 गंभीर गुन्ह्यांची नोंद असून पोलिसांच्या कसलेल्या तपासामुळे या दोघांना अखेर गजाआड करण्यात आलं.
नांदेड शहरातील विमाननगर पोलिसांनी मोठी कामगिरी बजावत एका दिवशी 2 सोन्याच्या चोऱ्या करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये महेश देवकते आणि सय्यद जाकीर यांचा समावेश आहे. सय्यद जाकीर हा पूर्वीपासूनच पोलिसांच्या रडारवर असलेला सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर जबरी चोरी, घरफोडी आणि चैन चोरीसारख्या तब्बल 10 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. 31 जुलै रोजी याच आरोपींनी 2 वेगवेगळ्या ठिकाणी सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली होती. तक्रार आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि काही तासातच दोघांना ताब्यात घेतलं. अटक केल्यानंतरच्या चौकशीत आरोपींनी तब्बल 5 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी 10 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि चोरीसाठी वापरलेली दुचाकी जप्त केली आहे. पोलिसांच्या मते या आरोपींकडून इतरही काही चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण कारवाईमुळे नांदेडमध्ये मोठा दिलासा मिळाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
30 तारखेला एक महिला संध्याकाळचे जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर 2 इसम येऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातली चेन हिसकावून पळून गेले. त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या ह्याच्यावर वर्कआउट केलो. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Suraj Gurav sir, home DYSP madam यांनी आम्हाला सूचना केल्या. त्या सूचनाप्रमाणे आमची DBची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंधळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं. CCTV footage मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला, तो हा असू शकतो. त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली. 6 तारखेला तो आसना ब्रिजच्या तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे. तिथं सापळा रचून संतोष जोंधळे साहेब, त्यांची DBची टीम यांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता, म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील 3 जबरी चोरी आणि 1 घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जो आरोपी आहे सय्यद जाकीर तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास 10 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचा सहकारी महेश देवकते हा पण याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसले तरी तो पण त्याचा साथीदार आहे. तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करत असतो. आणि ह्या 4 गुन्ह्यामध्ये एकूण 82 ग्राम 100% मुद्देमाल हा सोन्याचा रिकवर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकवर झालेली आहे. त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण याच आरोपींनी चेन स्नॅचिंग केली होती. त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली, त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकवर केलेला आहे.
हेच आरोपी आहेत का आणखी यांची काही टीम आहे, काही संघ आहे, काय सांगतात?
बरोबर आहे. सध्या आरोपी अटक आणि PCR मध्ये आहेत. त्या अनुषंगानं पुढील तपास सुरू आहे. सराईत असल्यामुळे नक्कीच ते अजून गुन्हे केल्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पण आहे.
विमाननगर पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारीवर आळा बसण्यात मदत होणार आहे. सराईत गुन्हेगारांना पकडून पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारांना कठोर संदेश दिला आहे की कायद्याच्या हातातून कोणीही पळू शकणार नाही.